नमस्कार मंडळी, फोटो पाहून तुम्हाला वाटते की हा उडीद वडा आहे? नाही, हा उपवासाचा मेदूवडा आहे. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूयात. आणि याच्यामध्ये अजिबात जास्त कुठले इंग्रेडियंट नाही, आपल्या घरात उपलब्ध असणारे साहित्यच यामध्ये आहे. मी इथे एक वाटी भगर आहे ना 15 मिनिटासाठी भिजवून ठेवली. जितकी भगर घेतली म्हणजे एक वाटी भगर आहे तर 1.5 वाटी मी पाणी घेतलेलं आहे आणि थोडंसं पाणी जास्तीचं गरम करून ठेवायचं. आवश्यकता वाटल्यास आपण गरम पाणी या भगर शिजवताना वापरू शकतो. तर मी इथे 1.5 पट पाणी घेतलं, उकळलं, त्यामध्ये भिजवलेली भगर टाकली, 10 ते 12 मिनिटासाठी मंद गॅसवरती शिजू दिली. तुम्ही बघू शकता छान अशी मोकळी शिजून आलेली आहे. आपल्याला असंच मोकळं भगरचा भात शिजवायचा आहे. जास्त गिचगिचीत किंवा पाणी जास्त असेल तर आपण हे जे मेदूवडे जेव्हा तळणार तेव्हा ते तेलामध्ये फुटू शकतात, कारण की ते मॉइश्चर जास्त आहे, तेलाशी संपर्क आला की ते उडेल. म्हणून आपण इथे थोडीशी मोकळीच अशी भगरीचा भात शिजवायचा आहे. इथे मी 2 बटाटे उकडून घेतले, त्याचे साल काढून आहे ना आपण जी भगर थंड करून घेतलेली आहे त्याच्यामध्ये आपण ते किसून घ्यायचे आणि दोन्ही बटाटा आणि भगर दोन्ही पण थंड असावेत. गरम असेल तर त्याचं मॉइश्चरचं कंटेंट जास्त होतं, म्हणून पूर्ण थंड होऊ द्यायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. मग त्याच्यामध्ये आपण चवीनुसार की नाही मीठ टाकायचं, जिरं टाकायचं, अद्रक ठेचून टाकू शकतात, हिरवी मिरची ठेचून टाकू शकतात, म्हणजे हिरवी मिरचीचा ठेचा टाकायचा किंवा तुम्ही तिखट टाकत असाल तर तिखटसुद्धा तुम्ही वापरू शकता. हिरव्या मिरचीचा ठेचा, त्याच्यामध्ये अद्रक टाकायचं, जिरं टाकायचं, कोथिंबीर टाकायची आणि हवं असेल तर तुम्ही इथे धाण्याचा कूटही वापरू शकतात. छान असं मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं आणि त्याचे मेदूवड्याच्या आकाराचे गोळे बनवून घ्यायचे. आणि ते जरी तुटत असले, फाटत असले तरी थोडंसं ओल्या म्हणजे पाण्यामध्ये हात बुडवून येणं, हात ओला करायचा आणि ते वडे असे छान थापून घ्यायचे, मेदूवड्याचा शेप द्यायचा. तर एक लक्षात ठेवायचं, जास्त पण आपल्याला हे पातळ किंवा जास्त नरम सॉफ्ट असं हे मिश्रण बनवायचं नाही आहे, नाही तर तेलामध्ये फुटू शकतं किंवा असं सुटू शकतं. ठीक आहे, तर आपण असे आता मेदूवडे बनवून घ्यायचे आणि सर्व तयार झाल्यानंतर आहे ना तेल तापवायचं. आता मंडळी काय करायचं, तेल आहे ना छान असं कडकडीत तापवायचं आहे, मीडियम नाही, लो नाही, काहीच नाही, पूर्ण असं कडकडीतच तापवायचं आहे. कारण की आपण जर जास्त लोमध्ये जर हे मेदूवडे तळले ना तर ते असे सुटून येत ना तेलामध्ये मोकळे होतात, म्हणून छान असं तेल तापवायचं. त्याच्यानंतर गॅस मीडियम म्हणजे फ्लेम मीडियम करायची आणि मग आपण हे वडे त्यामध्ये एक एक करून सोडायचे. पण तुम्ही सुरुवातीला आहे ना एक वडा तळून पहा, 1 किंवा 2 वडेच तेलामध्ये टाका, जास्त वडे टाकू नका, नाही तर तेलाचं टेम्परेचर कमी होईल आणि परत वडे तेलामध्ये पसरतील. म्हणून काय करायचं, तेल छान तापवायचं, त्याच्यामध्ये 1 ते 2 वडे फक्त सोडायचे आणि वडे लगेच उलटण्याची घाई करायची नाही. काय करायचं, वड्याचा वरच्या साईड म्हणजे खालची साईड तर तेलामध्ये छान तळली जाणारच आहे, पण वरच्या साईडने सुद्धा थोडासा हलकासा लाल रंग आला की मगच पलटी करायचे आहेत.
नाहीतर ते खाली चिटकू शकतात किंवा आपला जो झारा आहे त्या झाऱ्यालासुद्धा चिकटतात, याची आपण काळजी घ्यायची आहे. बघा तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकतात वरच्या साईडला थोडा लालसर रंग आल्यानंतरच मी पलटवले आहे, तेव्हा ते व्यवस्थित पलटवले जातात, तेलामध्ये मोकळे होत नाहीत किंवा आपला झारा असतो त्यालाही चिटकत नाहीत. तर ह्या काही टिप्स आहेत ना त्या लक्षात ठेवायच्या आणि थोडं लांब उभं राहूनच काळजीने हे मेदूवडे तळायचे आहेत. काही वेळेला मॉइश्चरचं प्रमाण जास्त झालं तर ते उडूसुद्धा शकतात, तेल अंगावर उडू शकतं, तर त्याची व्यवस्थित काळजी घ्यायची. बघा छान असे खरपूस रंगावरती मी तळून घेतलेले आहेत वडे. आणि आपण याच्यासोबत आहे ना हिरवी चटणी केलेली आहे, ती याच्यासोबत आपण हे मेदूवडे खाऊ शकतो आणि किंवा तुम्ही दहीबरोबरसुद्धा खाऊ शकता. तर मंडळी तुम्हाला ही व्हिडिओ कसा वाटला, ही रेसिपी कशी वाटली याबद्दल तुम्ही नक्की कमेंट करू शकतात. आणि आपल्याला जर रेसिपी आवडलीच, नक्की मनापासून आवडली तर तुम्ही शेअर करू शकता तुमच्या फॅमिलीमध्ये, फ्रेंड्सच्या ग्रुपमध्ये वगैरे. आणि चॅनलला सबस्क्राईब करू शकता. चॅनलवरती नवीन असणार तर सबस्क्राईब करा. एकदाच बटन सबस्क्राईबचं प्रेस करा, पुन्हा पुन्हा प्रेस करू नका सबस्क्राईबचं बटन. त्याच्यानंतर बेल आयकॉनचं प्रेस करायचं, म्हणजे तुम्हाला ऑलचं ऑप्शन दिसेल तो क्लिक करायचा, म्हणजे तुम्हाला सर्व नवीन जे व्हिडिओचे नोटिफिकेशन आहेत ना ते मिळत राहतील. आणि लाईक करू शकतात तुम्ही चॅनलला, सबस्क्राईब करू शकतात, तसंच शेअर करू शकतात. आणि व्हिडिओ आवडला तर कमेंट नक्की करा. आपण अशाच वेगवेगळ्या रेसिपींसोबत भेटणार आहोत, तोपर्यंत नमस्कार.